सर्वांना जय जिजाऊ. मी Sachinrao Yadav आज सोलापूर वन विभाग कार्यालयामध्ये आलेलो होतो. हे यांचं कार्यालय, महाराष्ट्र शासन वन विभाग सोलापूर वन विभाग उपवनसंरक्षक सोलापूर वन विभाग सोलापूर हे प्रशासक बिल्डिंग आहे. हे पूर्ण 11-12 जिल्ह्याचे कार्यालय म्हणजे इथं वन विभाग कार्यालय. याच्यामध्ये हा भाग आहे. हा भाग पहा, इकडं हिरकणी कक्ष एक काढलेला आहे आणि इकडं गाड्या लावायचे एक शेड आहे. अतिशय छान गार्डन केलेलं आहे. त्यात लोकही बसतात, येत असतात. आणि विशेष करून सोलापूर वन विभागाने एक स्मारक बांधलेलं आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासन वन विभाग वन शहीद स्मारक अतिशय छान बांधलेलं आहे मित्रांनो. हे समोरची झाडं गुरुदेव सेवा मंडळाने काय केलेलं असेल ते एक त्याच्यामध्ये रूम आहे. पण एक इथला उपक्रम मला आवडला वन विभागाचा, तो म्हणजे इथल्या पशु पक्ष्यांना, प्राण्यांना म्हणा, प्राण्यांचं काय दिसलं नाही मला इथं कुठं. हो का, असे एक छोटे छोटे सामान म्हणजे काय धान्य ठेवायचं, काय यांना पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी. हो का, इथं सुद्धा असं सुविधा केलेली आहे. अतिशय छान हा उपक्रम वाटला मित्रांनो. हो, एकात धान्य ठेवायचं, एकात पाणी ठेवायचं आणि ते पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवलं जातं. आणि असे वन विभागाचे बोर्ड आहेत. आता हे काळवीट आहे, काळवीट एक हरणातलाच प्रकार. असं एक बोर्ड लावलेला आहे. बघा किती छान बोर्ड आहे. हा बोर्ड हा पड्याल हा रस्ता जातो, पड्याल्या लोकांना दिसण्यासाठी पाहिजे आहे. दुर्दैव याने आत ठेवला. आणि बघा थंड चिमण्यांना, कावळ्यांना, पोपट ह्या भागामध्ये ह्यांच्या झाडामध्ये पोपटांची संख्या जास्त आहे, चिमण्यांची आहे. किती छान आहे हे, बघायला बी छान वाटतं. पण दुर्दैवी इथं एक आहे मित्रांनो, वन विभागाचा आजचा व्हिडिओ मी का बनवला हे सांगतो. हे मन हलवून जातं, मन जिंकून जातं अशा कुंड्या. एका तहानलेला तुकाराम महाराजांचं बी म्हणणं होतं, तहानलेला पाणी पाजणं हे गरजेचं आहे. आणि हे तंतोतंत उदाहरण वन विभागाला लागू पडलं. मित्रांनो, समोर मातीपासून बनवलेल्या दोन कुंड्या आहेत छोट्या आणि त्याला दोरीनं बांधलंय आणि ते झाडाला लटकत असतात. आणि आता ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं किती दिवसापासून ह्याच्यात पाणी ठेवलं असेल बघा ना, हे किती दिवसापासून ह्याच्यात पाणी आहे, काय चारा दिला असेल. ह्या बी कुंडीत बघा, म्हणजे हे तुम्ही या योजना केल्या, अतिशय त्याचं स्वागत आहे, पण त्याचं तुम्ही अंमलात आणता का? ह्याला कुठं एक पाण्याचा एक थेंब तर आहे का ह्याच्यामध्ये? बघा ना, आहे का? आहे का? हे बघा, म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की आता इथं आलं वन शहीद स्मारक, या स्मारकाची स्वच्छता बघा तुम्ही, बघा किती स्वच्छता आहे. हे का लेबर नाहीत, इथं कर्मचारी नाहीत का? याची काय अवस्था आहे, काय स्वच्छता आहे? स्वच्छता स्वच्छ भारत अंतर्गत आपण आहे, काय आहे का ह्याच्यामध्ये? आता इथं आपण समोर जाऊ, हिरकण्या कक्ष, हे गेट आहे. ह्या गेटमधून आल्यानंतर हे झाडं दिसतात, किती छान सावली आहे, मन असं प्रसन्न होऊन जातं मित्रांनो. वडाचं आहे, काय शिरसाचे असतील, काय पिंपळाची झाडं आहेत. हे बघितल्यानंतर खूप भारी वाटतं. पण दुःखद अजून एक घटना आहे, इथे एक बोर्ड आहे लगेच. काय बोर्ड आहे? कृपया कचरा करू नये, प्लॅस्टिकचे कचरे बाटल्या टाकू नका. म्हणजे त्यांनी एक सूचना दिली. हे कोण दिलंय? ह्या वन विभाग कार्यालयाने दिलंय. झाडाचं संवर्धन हे करतात का? ह्या झाडांना जखमा करायला बघा असे खिळे मारायचे. हे कोण मारतंय? कोण मारतंय? बघा इथे एक खेळ आहे, तुम्हाला दिसला का? हिथं आहे, हिथं आहे, हा खेळ आहे. ह्या झाडाला वेदना ह्या वन विभागाच्याच लोकांना कळल्या पाहिजे. त्या झाडे लावा, झाडे जगवा ह्या घोषणा आहे त्या, आणि तुम्ही त्याला जखमा केले, जखमा अशा कुंड्या द्या. आता बघा इकडं सुद्धा पशुपक्ष्यांना कुंड्या आहेत, ह्याची बी दुर्दैव अवस्था तीच आहे. आता इकडं बघा, इकडं तर पूर्ण अस्वच्छता आहे. हिरकणी कक्ष आता बंद आहे. हिरकणी म्हणजे काय आहे? हिरकणी माझ्या मुलीचं बी नाव हिरकणी आहे, पण हिरकणीचा अर्थ असा आहे की एक शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक महिला आपल्या आईले बाळाला दूध पाजण्यासाठी रायगडचा गड उतरली होती रात्रीची, म्हणून त्या आईचं आणि बाळाचं महत्त्व सांगणारं नाव म्हणजे हिरकणी. ते हिरकणी कक्ष कशासाठी हे आपणाला आता इथलं माहीत नाही. त्याला दोन कुलपं आहेत. अशी अस्वच्छता वन विभागाची, म्हणजे स्वच्छता नाहीच, पूर्ण अस्वच्छता ही. हे दगड असे आहेत. आता पुढं आता असंच आपण जाऊ अजून एका ठिकाणी. <clears throat> आणि इथं मला एक अतिशय चांगली गोष्ट काय जाणवली, इथे एक दोन चार पोपट आहेत, खूप छान आवाज देतात. आता त्याने आवाज दिला तर मी तुम्हाला सांगेन. आता हे कुंडे आहेत, वन विभागाच्या कुंड्या कशा असल्या पाहिजेत तेव्हा. त्याला कधी पाणी नाही बघा, हे ह्याला पाणी नाही, ह्याला पाणी नाही. हां बघा आता ही पशूंची कुंडी पाण्याने भरली, हो पाणी नाही, त्यांना चारा नाही. हे कुंडीत रोप किती येते, मग वेस्टेज पैसा.
आता इथला पोपट मग हे बघा, ही मेहंदीचं झाड. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये बायकांना मेहंदी नसायच्या, लग्नाला हे जी पानं अशी तोडायची आणि ते पानं भिजू घालायची आणि गाडग्यामध्ये शिजवायची आणि ते हातावर काढायचे, ती मेहंदी होती. पहिले मेहंदीचे कोण नव्हते, अन्नसाधारण ह्या झाडाला महत्त्व असायचं. हे मेहंदीचं झाड आहे. इथं सुद्धा दोन पक्षांना एकात चारा आणि एकात पाणी. आता ह्याच्यात पाणी आहे का? पाणी नाही. ही कुंडी पूर्ण अशी भरलेली आहे अशी. आता इथला पोपट आवाज देत नाही, अतिशय चांगला पोपट. इथं एक पोपट आहे, खूप छान आवाज देत होता. कवटाचं झाड का बेलाचं झाड म्हटलं जातं, ह्याला कवट आहेत. इकडं पिंपळ आहे. अतिशय छान गार्डन केलेलं आहे. वाहनांचं पार्किंग व्यवस्था छान आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की वन विभागसुद्धा इथल्या झाडांची काळजी, पक्ष्यांची काळजी घेत नाही. कसा वाटला व्हिडिओ सर्वांना पुन्हा एकदा जय जिजाऊ.